मीन राशी. मित्रांनो, तुम्ही दिवसभर बाह्य कामात आज व्यस्त राहाल. जर तुम्ही मालमत्ता खरेदी किंवा विक्री करण्याचा विचार करत असाल तर त्यावर आज काम करता येईल. तुमच्या मेहनतीनुसार चांगले परिणाम मिळाल्यानंतर तुम्हाला आज समाधान वाटेल. आळसाला तुमच्यावर वर्चस्व गाजवू देऊ नका, कारण ही कठोर परिश्रम करण्याची वेळ आहे. परदेशात जाण्याचा प्रयत्न करणाऱ्या लोकांना त्यांच्या कामात अडथळे येऊ शकतात. जर तुम्ही एखादी विशिष्ट वस्तू खरेदी करण्याचा विचार करत असाल तर तिचे योग्य मूल्यांकन करा. व्यवसायात सार्वजनिक व्यवहारांशी संबंधित कामात तुम्हाला सकारात्मक परिणाम मिळतील. कोणत्याही कामासाठी योग्य बिलांसह व्यवहार करा. काही फसवणूक होण्याची शक्यता आहे. कामाच्या ठिकाणी एकत्र काम करणाऱ्या लोकांचे वर्तन नकारात्मक असू शकते. एखादा अवांछित अधिकृत प्रवास देखील होऊ शकतो. कुटुंबातील सदस्यांमध्ये योग्य समन्वय आणि प्रेम असेल. संध्याकाळी मित्रांसोबत भेट होईल. तुमचा रक्तदाब आणि मधुमेह नियमित तपासा. औषधे वेळेवर घ्या. नियमित व्यायाम करा. तुम्हाला तुमच्या इच्छा कमी कराव्या लागतील. तुम्हाला भौतिक गोष्टी मिळतील. तुम्ही नवीन वाहन, नवीन नोकरी किंवा नवीन व्यवसाय सुरू करू शकतात. तो दिवस पूर्णपणे शुभेच्छा आणि समृद्धीने भरलेला असेल. वैवाहिक संबंध अधिक दृढ होतील. तुमचे नाते दीर्घ आणि मजबूत असेल. भाऊ बहिणींसोबत वेळ घालवाल. तुमच्या कामाच्या जीवनात तुमच्या क्षमतेचे आणि कठोर परिश्रमाचे कौतुक केले जाईल. कठीण योजनेवर काम केल्यास तुम्हाला चांगले परिणाम मिळतील. तुमच्यावर नवीन जबाबदाऱ्या येऊ शकतात. तुमच्या आणि तुमच्या जोडीदारामध्ये समजूतदारपणा आणि पाठिंबा वाढेल. जर तुम्ही अविवाहित असाल तर नवीन नातेसंबंध सुरू करण्याची वेळ आली आहे. तुमच्या जोडीदारासोबत तुम्हाला आणखी खोल भावनिक संबंध जाणवतील. आरोग्याच्या बाबतीत तुम्हाला शारीरिक आणि मानसिक पातळीवर चांगले परिणाम मिळतील. तुमची ऊर्जा हुशारीने वापरा. मानसिक शांती राखण्यासाठी योग आणि ध्यान करा. नियमित व्यायामामुळे शरीर मजबूत होईल. जर तुम्हाला सांधे किंवा स्नायू दुखत असतील तर हलक्या व्यायामाने तुम्हाला आराम मिळू शकतो. तर मित्रांनो, हे होते मीन राशीचे आजचे दैनिक राशी भविष्य. तुम्हाला माहिती कशी वाटली आम्हाला नक्की कळवा आणि माहिती आवडली असेल तर लाईक आणि शेअर करा. काही प्रश्न असतील तर कमेंट्सद्वारे विचारा आणि आमच्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद. Shree Swami Samarth.